मध्ये आचारसंहिता लागेल, ऑक्टोबरमध्ये लागली ना, ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागेल आणि पुन्हा विरोधी पक्ष, तुम्ही लोक बोलत नाही, तुमचं कोणावर वैयक्तिक घेऊ नका व्यक्तिशः, निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये ही योजना बंद करा म्हणून निवडणूक आयोगाकडे तक्रार करतील आणि त्याचा असा बबरा करतील की ही योजना बंद झाली म्हणून आम्ही सभापती महोदय ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. म्हणजे 5 इन्स्टॉलमेंट या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आणि आताच्या पण पुरवणी मागण्यामध्ये डिसेंबरच्या साठी 1400 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे ही योजना बंद होणार नाही. माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत. फडणवीसांना देखील देवेंद्रजींना हात टाकण्यासाठी देखील कारस्थानं शिजवली. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक म्हणाले बर्फाच्या लादीवर टाकून मारू, काही लोक म्हणाले लाडकी बहीण योजनेची इन्क्वायरी करू, लाडक्या भावाची इन्क्वायरी करू आणि सरकार आल्या आल्या सगळ्यांना जेलमध्ये टाकू. मी तर सांगितलं लाडक्या बहिणींसाठी एकदा काही 100 वेळा एकनाथ शिंदे जेलमध्ये जायला तयार आहे. पण तुम्हाला मी हेही सांगितलं त्यावेळेस, लाडक्या बहिणी लाडक्या भावांच्या बाजूनेच उभ्या राहतील, सावत्र भावांना त्यांची जागा दाखवतील, हेही मी सांगितलं होतं तेव्हा, आणि सावत्र भावांना जागा दाखवली. आणि म्हणून यांचं रंग बदलण्याचं कौशल्य बघून सरड्यांना सुद्धा लाज वाटली असेल खरं म्हणजे. आणि याला भेट त्याला भेट आणि नंतर घरी थेट. निवडणुकीतला आमचा स्ट्राईक रेट उत्तम आहेच, कारण गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकारच्या विकास कामांचा स्ट्राईक रेट देशात सभापती महोदया सर्वाधिक आहे, हे मी सांगतो आणि आपण तपासून बघा. महाराष्ट्राला देशात क्रमांक 1 राज्य बनवण्यासाठी आम्ही सगळे दिवस रात्र 24 तास काम करत होतो. यापुढे देखील देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून काम करतोय. यापुढे देखील हे सुरू राहील. मुख्यमंत्री म्हणून माझ्या काळामध्ये नागपूर येथे 2 अधिवेशनं झाली. विदर्भाशी माझं वेगळं नातं आहे, ते इथल्या प्रेम करणाऱ्या जनतेमुळे. महायुती सरकारने लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी यांच्या कल्याणासाठी काम केलं, त्यामुळे या सगळ्यांसाठी महायुती सरकार लाडकं ठरलं आणि म्हणून आम्ही देखील लाडके भाऊ ठरलो. आमच्यासाठी हे पद कुठल्याही दुसऱ्या पदापेक्षा खूप मोठं पद आहे. मी आधी सीएम म्हणजे कॉमन मॅन म्हणून काम करत होतो, आता डीसीएम आहे. डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन, अशा प्रकारचं मी काम करणार.
शेवटी मला काय मिळालं यापेक्षा या महाराष्ट्राला काय मिळालं, या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं, ही भूमिका आमची आहे. आणि म्हणून आमचे मित्र अंबादास म्हणाले, अभिभाषणात राज्याचं नुसतं गुलाबी स्वप्न रंगवलंय, पण ते स्वप्न नाही, महाराष्ट्राचं अंबादास गुलाबी वास्तव आहे. अंबादासजी, तुमच्या नवाबी सरकारपेक्षा आमचं गुलाबी सरकार केव्हाही चांगलं ठरलं. दादांनी पण आमच्या गुलाबी सरकार घेतलं. 2.5 वर्षात ज्या लोककल्याणकारी योजना राबवल्या, विक्रमी विकास कामं झाली. चालेल,
ते घशासाठी.
धन्यवाद. सभापती महोदय, 2.5 वर्षात ज्या कल्याणकारी योजना राबवल्या.